हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Peeping. Peepingचा मराठीत अर्थ डोकावणे, फटीतून पाहणे, हळूच चोरून पाहणे, हळूहळू दृष्टीपथात येणे किंवा दृष्टीस पडणे होत आहे. Peepingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We caught her peeping through the keyhole. दुसरा वाक्य आहे, She shrugged, tears peeping at the corners of her eyes. तिसरा वाक्य आहे, I saw her peeping through the curtains. चौथा वाक्य आहे, He was peeping at her through his fingers. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.